मित्रांनो, 30 दिवसात अनुभव येईल ही swami seva करून बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. shree swami samarth. मित्रांनो, हा व्हिडिओ अशा स्वामी भक्तांसाठी, अशा लोकांसाठी, अशा व्यक्तींसाठी आहे ज्यांना स्वामी नामावर आणि स्वामी शक्तीवर विश्वास आहे, स्वामी समर्थांवर विश्वास आहे आणि स्वामींची प्रचिती, अनुभव ज्यांना घ्यायचा आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. कारण बरेचसे लोक असतात, ते व्हिडिओ बघतात, स्वामींबद्दल माहिती गोळा करतात, पण त्यांना हे सगळं खोटं वाटतं. स्वामी स्वामी मुळे काही होत नाही, सेवा करून काही होत नाही, कारण त्यांची सेवा ही फक्त 8-15 दिवसाची असते आणि त्या 8-15 दिवसातही ते वाट बघतात की केव्हा अनुभव येईल, केव्हा प्रचिती येईल, केव्हा चमत्कार होईल. परंतु त्यांना सांगतो की असा चमत्कार होत नाही, असा अनुभवसुद्धा येत नाही. 8-15 दिवस सेवा करून सुद्धा काही होत नाही. जर तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत, तुमच्या मनामध्ये लोभ आहे, तुमच्या मनामध्ये काहीतरी हवं आहे तुम्हाला, तर मग स्वामी तुमची परीक्षा नक्की घेतील. मग तुम्ही 1 महिना सेवा करा किंवा 1 वर्ष सेवा करा, जोपर्यंत तुमच्या मनातून लोभ, इच्छा जात नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच मिळणार नाही, अनुभवसुद्धा येणार नाही. आणि जे स्वामी भक्त फक्त स्वामी नामासाठी सेवा करतात, स्वामींसाठी सेवा करतात, स्वामी प्रसन्न व्हावे, त्यांचे थोडे तरी दर्शन व्हावे यासाठी सेवा करतात, त्यांना 8 दिवसात, 1 महिन्यात सुद्धा अनुभव येतात, कारण ते शुद्ध मनाने स्वामींची सेवा करत असतात. म्हणून कधीही शुद्ध मनाने, विश्वासाने, मनोभावानेच स्वामींची सेवा करावी. मनात कोणताही लोभ, काहीतरी हवं आहे, कोणत्या तरी इच्छा आहे, कोणीतरी सांगितलं की अनुभव येतो, प्रचिती येते, सर्व काही मिळतं म्हणून जर सेवा करत असाल तर अजिबात करू नका. स्वामींना मिळवण्यासाठी, त्यांच्या दर्शनासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी सेवा करा. कारण एकदा की त्यांचे दर्शन झाले, ते प्रसन्न झाले, तर मग सगळं मिळतं. आणि सगळं म्हणजे जे आपल्याला गरजेचं आहे तेच स्वामी देतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशीच स्वामींची 30 दिवसांची सेवा सांगणार आहे. आम्ही या चॅनलवर भरपूर अशा सेवा सांगत असतो. जसे स्वामी भक्तांचे प्रश्न असतात, जशा समस्या अडचणी असतात, त्यानुसार या सेवा असतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 30 दिवसांची सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारच्या दिवसापासून सुरू करायची आणि एक वेळ ठरवून घ्यायची. जर सकाळी करायची असेल तर रोज सकाळीच करा आणि संध्याकाळी करायची असेल तर रोज संध्याकाळी करा. 30 दिवसापर्यंत करा. 30 दिवसामध्ये काही अडचण, समस्या, सूतक काही आलं तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि मग पुढचे दिवस मोजायचे. आता ही सेवा तुम्ही देवघरामध्ये बसून पहिले हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरात बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, स्वामींना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि मग ही सेवा सुरू करायची. रोज रोज स्वामींकडून तुमच्या इच्छा बोलून दाखवायच्या नाही, काय मागायचे ते मागायचे नाही. स्वामींना सगळं माहीत असतं, तुम्हाला काय हवं आहे, कोणती अडचण आहे, कोणता त्रास आहे, सगळं माहीत असतं, ते देतात. फक्त आपण मनोभावाने, विश्वासाने, शुद्ध भावाने सेवा करत राहायची. आता ही 30 दिवसांची सेवा आहे. या सेवेत तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टी केल्याने आपल्याला आपल्या इच्छा तर पूर्ण होतात, परंतु सुखाचे दिवस येतात, सुख समृद्धी घरात नांदते. मग कोणत्याही गोष्टीची कमी आपल्या घरात राहत नाही, कारण एकदा की स्वामी प्रसन्न झाले तर मग दुसऱ्या कोणाची गरज आपल्याला पडत नाही. म्हणून ही सेवा विश्वासाने, मनोभावाने करा. या सेवेत तुम्हाला 4 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, तारक मंत्र तुम्हाला एक वेळेस वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम श्री विष्णवेच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या मंत्राचा जप एक माळ करा. त्यानंतर श्रीसूक्त एक वेळेस वाचा. स्वामींच्या नित्यसेवा या पोथीत श्रीसूक्त दिलेला आहे, तिथून एक वेळेस श्रीसूक्त वाचा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करा. अशा या 4 गोष्टी तुम्हाला 30 दिवसापर्यंत दररोज करायच्या आहेत. तारक मंत्र एक वेळेस, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्रीसूक्त एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ. या 4 गोष्टी विश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने करा, शुद्ध भावनेने करा. जर खरे असाल तर 30 दिवसाच्या आतच तुम्हाला अनुभव येईल, 30 दिवसानंतर सुद्धा येईल. आणि जर मनात लोभ, इच्छा, काहीतरी हवं म्हणून करत असाल तर मग सेवा करून काही होत नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.